व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमधली पूर्ण माहिती मिळेल आणि त्याचा वापर करणं तुम्हाला सोपं जाईल. तर चला तर मग बघूया आपण फंगीसाईड आणि plus fertiliser, two in one liquid fertiliser कसं तयार करायचं ते. फ्रुटिंग प्लांट असो किंवा फ्लावरिंग प्लांट असो, तर ज्या त्याला जसं खताची आवश्यकता असते, पाण्याची आवश्यकता असते, तसंच त्याला जर त्याच्यावरती काही रोग झाला किंवा रोग पडू नये म्हणून त्याला एक चांगल्या फंगीसाईडची सुद्धा आवश्यकता असते. आणि आज आपण असंच टू इन वन म्हणजे फंगीसाईड पण असेल ते आणि खत म्हणून सुद्धा त्याचा वापर करता येईल असं एक आपण फंगीसाईड बनवणार आहोत. झाडावरती उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त त्याला मिलीबग्स माईट अटॅक होतो, किडी येतच असतात. आणि मग अशा वेळेला आपण एवढी जपलेली झाडं ही खराब होतात आणि त्याला फ्लावरिंग येईन असं होतं किंवा पानं पूर्णपणे अशी गळून पडतात, पिवळी पडतात आणि किंवा अशी सुरकतल्यासारखी पानं होतात आणि मग झाड हळूहळू मरायला लागतं, म्हणजे डायबॅक होतो आणि मरायला लागतं. तर आपण एवढी काळजी घेऊन वाढवलेली झाडं अशी मरायला लागली तर आपल्यालाही खूप वाईट वाटतं आणि तसं होऊ नये म्हणून आपण आज इथे चांगल्या फंगीसाईडचा आणि खत म्हणूनही त्याचा वापर करता येईल आणि फंगीसाईड म्हणूनही त्याचा वापर करता येईल असं एक आपण इथे बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण इथे घेणार आहोत. हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? हा तुमचं Organic Balcony Garden सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण झाडांसाठी घरगुती पद्धतीने एक कीटकनाशक बनवणार आहोत आणि फंगीसाईड बनवणार आहोत, जेणेकरून आपले झाडं आपण जसं त्याला खत पाणी घालतो आणि त्यांची चांगली वाढ होण्यासाठी प्रयत्न करतो, तर खत आणि पाण्याच्या बरोबर त्याला फंगीसाईडची सुद्धा गरज असते, कारण वातावरणाच्या बदलामुळे त्याच्यावरती वेगवेगळ्या किडींचा अटॅक होतो आणि मग झाडं आपली खराब व्हायला लागतात. आता हे माझं गावठी गुलाबाचं झाड आहे, बघा तुम्ही, अगदी उन्हाळ्यामध्ये सुद्धा कसं हिरवंगार आहे, कुठेही तुम्हाला त्याला पिकलेलं पान असं दिसत नाहीये किंवा खराब झालेलं दिसत नाहीये. हे आहे ते ब्रह्मकमळ आहे. ब्रह्मकमळ सुद्धा छान असं हिरवंगार आहे. ज्यावेळेस लावलं त्यावेळेला हे अगदी पिवळ्या कलरचे होतं पान, पण आता बघा एकदम हिरवं झालेलं आहे. हे सुद्धा एक गुलाब आहे. आता याची फुलं मी कट केलेली आहेत, पण बघा किती हिरवंगार आणि एकदम ताजं आहे झाड. म्हणजे जरासुद्धा उन्हाचा त्याच्यावरती इफेक्ट जास्त तुम्हाला दिसत नाहीये, कारण वातावरण बदललं की झाडावरती सुद्धा, आपल्यावरती जसा त्याचा परिणाम होतो वातावरणाचा, तसाच झाडांच्यावरती सुद्धा होतो. पण तो कसा कमीत कमी होईल किंवा किडींचा प्रादुर्भाव जरी झाला तरी त्याचा हानी आपल्या झाडांना कमीत कमी कशी होईल ह्याच्यासाठी आपण त्याला कीटकनाशक किंवा फंगीसाईड टाकली पाहिजेत. आणि ती फंगीसाईड जर घरच्या घरी तयार केलेली असली तर झाडांना कोणताही अपाय होत नाही आणि त्यांची वाढ चांगली होते, म्हणजे आधीच्यापेक्षा उलट चांगलीच व्हायला मदत होते. तर असं घरच्या घरी फंगीसाईड बनवण्यासाठी आज आपण इथे घेणार आहोत, हे मी घेतलेलं आहे ॲलोवेरा. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की ॲलोवेरा हे एक फंगीसाईड आहे आणि त्याचा वापर आपण आपल्या हेल्थसाठी सुद्धा करू शकतो, म्हणजे स्किनसाठी वगैरे सुद्धा करू शकतो, हेल्थसाठी सुद्धा बऱ्याच आजारांमध्ये होतो. तर आता आपल्यासाठी जर काय ते रिपेरिंगचं म्हणजे हेल्थ रिपेरिंगचं काम करत असेल तर झाडांसाठी सुद्धा ते नक्कीच उपयोगी आहे. आणि म्हणून हे एक फंगीसाईड म्हणून आपण एक ॲलोवेरा घेतलेला आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दुसरं हे टाकणार आहोत ते म्हणजे लसूण आहे. दोन तीन लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. दोन जर काय तुम्ही दोन आता आप तुम्हाला किती झाडांना तुमच्या कीड लागलेली आहे आणि किती झाडावरती तुम्हाला फवारणी करायची आहे, माझ्या मते एक महिन्यातून एकदा सगळ्याच झाडावरती तुम्ही म्हणजे कीड लागल्यानंतर फवारणी करण्याऐवजी तुम्ही कीड लागू नये ह्याची जर काही काळजी घेतली आणि दर महिन्याला एकदा जर काही तुम्ही फवारणी केली तर झाडांना कीड लागण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं. आता हेच माझीच झाडं तुम्ही बघत असाल तर एकाही झाडाला तुम्हाला कुठे इथे कीड किंवा रोग लागलेला दिसणार नाही. कारण काय तर वरचेवर मी त्याला जसं खत आणि पाण्याची काळजी घेते तसंच मी त्याला फंगीसाईड किंवा कीटकनाशक हे सुद्धा वापरते. तर हे झालं आपलं ॲलोवेरा आणि आपण घेणार आहोत इथे लसूण. लसणाच्या दोन तीन पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर अगदी स्वस्तामध्ये मिळणारं आणि घेऊ शकता, विकत घेऊ शकाल असं हे म्हणजे आहे, ही आहे कडुनिंबाची पेंड. तर कडुनिंबाची पेंड घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर काही कडुलिंबाची पानं असतील तर ती पानं घेतलात तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही पानं वापरणार असाल तर मात्र ती उकळवून घ्यायची आहे. उक पाणी पाण्यामध्ये ती उकळवायची आहेत, गाळून घ्यायचं आहे ते पाणी, पाणी उकळवून चांगलं गाळून घ्यायचं आहे. आणि हे मी आता ॲलोवेरा आणि याचं मिक्सरमध्ये पेस्ट करायचे आहे. हे मी ऑलरेडी इथे करून ठेवलेले आहे. लसूण आणि ॲलोवेरा हे एकत्र असं वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला एका मगामध्ये पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आता तुम्ही आदल्या रात्रीच भिजत ठेवलं तर त्याचा चांगला इफेक्ट होईल. हे अशी कडुलिंबाची पेंड घ्यायची आहे आणि कडुलिंबाची पेंड ह्याच्यामध्ये टाकायची आहे.
तुमच्याकडे जर कडुलिंबाचे पेंड नसेल तर तुम्ही फक्त ॲलोवेरा आणि लसूण हे सुद्धा वापरू शकता. आता कडुलिंबाचे पेंड मिक्स केल्यानंतर बघा हा पाण्याचा रंग हा असा दिसेल तुम्हाला. आणि हे तुम्ही एक तीन चार तास किंवा रात्रभर भिजत ठेवायचे आहे पेंड आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते गाळून घ्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर ह्या पाण्यामध्ये तुम्ही हे जे ॲलोवेराचं ॲलोवेरा आणि लसूण जो आपण वाटलेला आहे तर ते पाणीसुद्धा त्या पाण्यामध्येच गाळून घ्यायचं आहे. आणि हे कडुलिंबाचे पेंड आणि ॲलोवेरा आणि लसूण यांचं जे आता मिश्रण तयार झालेलं आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही नॉर्मल पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही हे जर एक कप किंवा एक मग हे जर मिश्रण घेतलं, फंगीसाईड म्हणून जर काही वापरायचं असेल तर जेवढं तुम्ही हे पाणी घ्याल तर त्याच्यामध्ये नॉर्मल पाणी पाव भाग हे पाणी असेल तर त्याच्यामध्ये आणखी तेवढंच हे नॉर्मल पाणी तुम्ही टाकायचं आहे. तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आणि सगळ्या जिथे जिथे कीड लागलेली आहे किंवा जिथे जिथे मिलीबग्स लागलेले आहेत तर तिथे तिथे तुम्ही हे फवारणी करायची आहे तुमच्या स्प्रे बॉटलमध्ये भरून. हे असं बॉटलमध्ये भरायचं आहे. हे असं तुम्ही तुमच्या झाडांवरती हे असं तुम्ही सगळ्या जे तयार झालेलं मिश्रण आहे तर ते तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरून तुमच्या झाडावरती फवारणी फवारणीबरोबरच आपण हे पाणी झाडांना असं घालूसुद्धा शकतो मुळामध्ये, जेणेकरून मुळाकडे जर फंगस लागलेली असेल तर ती आपोआपच जाईल, झाडांना नायट्रोजन मिळेल, त्यानंतर ॲलोवेरामधलं फंगीसाईडसुद्धा मिळेल. आणि तुम्हाला माहितीच असेल की कडुनिंबाचे पेंड ही फंगीसाईड पण आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ते नायट्रोजन असतो, म्हणजे झाडांची वाढसुद्धा चांगली होईल आणि त्याला कीड किंवा आजारसुद्धा लागणार नाही. तर असंच मी आता माझ्या जास्वंदाच्या झाडाला सुद्धा घालते. हे जास्वंद आहे, जास्वंदाला सुद्धा मी पाणी घालते. त्यानंतर हा गुलाब बघा किती मस्त फुललेला आहे, गुलाबाला सुद्धा मी तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या झाडांवरती त्याचा स्प्रेसुद्धा करू शकता. तसंच तुम्ही त्यांना मुळामध्ये सुद्धा मातीमध्ये सुद्धा देऊ शकता. म्हणजे मातीमध्ये असलेले सुद्धा जर काय कीटक वगैरे असतील तर त्याचं मातीमध्ये तर ती सुद्धा नष्ट होईल आणि त्यांना चांगले फुलं, मुळांची चांगली वाढ होईल. आणि मुळांची चांगली वाढ झाली की झाडांची आपोआपच चांगली वाढ होते आणि झाडांची वाढ होऊन त्याला चांगले फ्लॉवरसुद्धा येतात. आणि हे जे फंगीसाईड आहे तर ते तुम्ही महिन्यातून एकदा वापरा. सकाळचा तुम्ही स्प्रे करा त्याला झाडांच्या वरती किंवा संध्याकाळी स्प्रे करा. दुपारच्या उन्हामध्ये करू नका, हे स्प्रे करा आणि झाडांना हे घालूसुद्धा शकता. तर अशा प्रकारचं आपण एक फंगीसाईड बघितलं. हे फंगीसाईड तुम्ही अवश्य घरी करा आणि वापरा आणि याचा रिझल्ट मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि सपोर्ट करा. Thank you. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर ते मला कमेंट.